जय मुक्ताई. muktaivarta news चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. मुक्ताईनगरच्या राजकारणात नवा ट्विस्ट, चंद्रकांत पाटलांच्या सेनेने उचलला विडा, रक्षाताई खडसेंचा सुटला तिढा. मुख्यमंत्री ekanath shinde यांच्या आदेशाने मी तुम्हाला महायुतीचं काम करण्यासाठी व नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी विनंती करण्यासाठी आलो आहे, असे प्रतिपादन जिल्ह्याचे पालकमंत्री तथा राज्याचे पाणीपुरवठा व स्वच्छता मंत्री नामदार Gulabarav Patil यांनी आमदार चंद्रकांत पाटील यांच्या निवासस्थानी आयोजित shivsena पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्यात केले. पहा यावेळी आमदार चंद्रकांत पाटील व नामदार Gulabarav Patil काय म्हणाले.
आजच्या माननीय आमदार Gulabarav Patil साहेबांच्या बैठकीसाठी उपस्थित असलेले सर्व शिवसैनिक, Gulabarav Patil साहेबांचा सकाळी साडेदहा वाजता फोन आला, मला आपल्याकडे यायचं आहे, आपल्या शिवसैनिकांची हितगुज साधायची आहे आणि मग आपली धावपळ सुरू झाली. आपल्या सगळ्यांच्या दैवातच म्हटलं पाहिजे, जळगाव जिल्ह्यासाठी आपल्याला जळगाव जिल्ह्यामध्ये खऱ्या अर्थाने आपला आधारवड कोण असेल तर Gulabarav Patil साहेब आहे आणि त्यांच्याच माध्यमातून खऱ्या अर्थाने आपण राजकारण करतो भरपूर वर्षापासून. तुमचं माझं मुक्ताईनगरचं जर मनापासून कोणाशी नातं असेल, जोड जवळीक असेल तर Gulabarav Patil साहेबांशी आहे. ते आमदार असताना, आमदार नसताना, त्याच्यापूर्वी उपनेते असताना अशा पद्धतीत सगळी आजपर्यंतची त्यांची आपला प्रवास चालत आलेला आहे. आणि आता माननीय महाराष्ट्र राज्याचे पाणीपुरवठा आणि स्वच्छता मंत्री म्हणून त्यांनी खूप चांगलं काम या राज्यामध्ये केलेलं आहे. आणि त्याबरोबर सोबतच मुक्ताईनगरकडे लक्ष देत असताना प्रत्येक वेळी मुक्ताईनगरच्या दुखासुखामध्ये मुक्ताईनगरच्या प्रत्येक कार्यकर्त्याला त्यांच्या अडचणीमध्ये हो देणारा कोण असेल तो Gulabarav Patil साहेब आहेत. आणि आज त्यांनी ऐनवेळीवर सकाळी आदेश केले साडेदहा वाजता की मी येतोय आणि मला आपल्या काही प्रमुख कार्यकर्त्यांची चर्चा करायची आहे. त्या दृष्टीने मग त्यांनी चर्चा केली, त्यांची माझी फोनवर जास्त चर्चा पण झालेली, कारण तुम्हाला माहिती आहे सकाळी दहा वाजेनंतरच आपण मी त्याच्यामुळे नंतर भाऊंशी संपर्क झाल्यानंतर त्यांनी सांगितलं. आता काय ते बोलणार आपल्याशी हे त्यांनाच माहिती आहे, पण प्रामुख्याने मला असं वाटतं की लोकसभा निवडणूक चालली आहे, लोकसभा निवडणुकीच्या या सगळ्याच धामधुमीमध्ये आज आपण आपली आपली स्वतःची वैयक्तिक ताकद आपण ठेवून आहे. मुक्ताईनगर विधानसभा मतदारसंघ म्हटला म्हणजे चंद्रकांत पाटील हा एकटा कार्यकर्ता नसून ही सगळीच जी भावबंदकी जमली आहे अठरा पगड जातीची, बारा पगड समाजाची आणि अतिशय ताकदीने बाळासाहेब ठाकरेंचे विचार घेऊन आपण काम करतोय. आपल्यालाही कामाला तीस तीस वर्ष आले, अनेकांनी सांगितलं आम्ही पस्तीस चाळीस वर्ष काम करतो, आपणही तीस वर्ष काम करतो. लोकांना रक्त देण्यासाठी जर कोण उपलब्ध असेल तर हे शिवसेनाचे हा शिवसैनिक उभा आहे. आणि आता त्या माध्यमातून आपण मधल्या काळामध्ये दोन हजार चौदा दोन हजार एकोणावीस दोन हजार चौदा मध्ये आपण निवडणूक लढवली, आपल्याला अपयश आलं, पण दोन हजार एकोणावीस मध्ये आपण अपक्ष निवडून आलो, आपली ताकद उभी राहिलेली आहे. पण ती ताकद गुलाबभाऊंच्याच माध्यमातून आपण शिवसेनेला समर्पित करून शिवसेनेच्या पाठीमागे आपण उभं राहिलो होतो. जरी महाविकास आघाडीच्या माध्यमातून निवडून आलो होतो तरी महाविकास आघाडी नंतर शिवसेनेच्याच माध्यमातून झाली आणि महाविकास आघाडीला पाठिंबा देण्याचा आपण तो प्रयत्न त्या काळात केला, पण तो किती यशस्वी झाला, अयशस्वी अयशस्वी झाला या संदर्भात आता काही चर्चा करायला आपल्याला वेळ नाही आहे. पण खऱ्या अर्थाने प्रमुख कार्यकर्ते सगळे जमले आहे आणि येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये कशा पद्धतीचं आपण नियोजन केलं पाहिजे या संदर्भात मार्गदर्शन करण्यासाठी माननीय मंत्री महोदय आलेले आहे आणि ते सांगतील ती दिशा आपल्यासाठी पूर्व आहे, त्या दिशेने आपण पूर्व शंभर टक्के काम करू याच्याबद्दल माझ्या मनात शंका नाही. पण आता त्यांनी जो आदेश देतील तो आदेश मला असं वाटायचं की आता या मिनिटापासून आपण कामाला लागायचं आहे. आपली ताकदही वाया गेली नाही पाहिजे, ताकदही दिसली पाहिजे आणि योग्य दिशेने घेऊन जाण्यासाठी आपण गुलाब भाऊंवर विश्वास ठेवलेला आहे. मधल्या काळामध्ये भाजपाचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब येऊन गेले, त्यांनीही आपल्याला सांगितलं, आपण त्यांचंही ऐकून घेतलेलं आहे, आपण पॉझिटिव्ह त्या विषयाच्या दृष्टीने पॉझिटिव्हच आहे, असं नाही आहे की आपण काही निगेटिव्ह आहे. पण खऱ्या अर्थाने आपल्या बऱ्यापैकी कार्यकर्त्यांना असं वाटत होतं की एकटा चंद्रकांत पाटील म्हणजे काही संघटना आहे का, आम्हाला विश्वासात घेतलं पाहिजे. त्या दिवशी आता ते अचानक आले, पण आज खऱ्या अर्थाने आपल्या विश्वासात घेऊन पाटील साहेबांच्या माध्यमातून आपल्याला ते आजचे आदेश गेले पाहिजे. आजच्या नंतर आपण इथून फक्त चार दिवस राहिले असं मला वाटतंय. चार दिवसामध्ये आपण कशा पद्धतीने काम करतो ते खऱ्या अर्थाने आपल्याला भाऊंना पण आणि इतर लोकांना पण दाखवण्याच्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न केला पाहिजे अशी मी आपल्याला या निमित्ताने विनंती करतो. आपण अकरा पावणे अकरा वाजता आम्ही फोन केला ना, आपण बोदवडवरनं, मुक्ताईनगरवर, पुऱ्यावरनं सगळ्या भागातून आपण मोजके काय होईना आपण कार्यकर्ते आलात, त्याच्याबद्दल मी सगळे आपल्या आभार आपल्या सगळ्यांचे आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
नगरच्या आजच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या बैठकीसाठी उपस्थित असलेले आपले सगळ्यांचे लाडके आमदार आदरणीय चंदू भैया, उपजिल्हा प्रमुख आदरणीय छोटू भाऊ, आदरणीय नगराध्यक्ष महोदय, अफसरभाई, सगळे सन्माननीय पदाधिकारी, समोर बसलेले शिवसेनेचे तालुका प्रमुख, त्याचप्रमाणे शहर प्रमुख, विविध गावांचे सरपंच, बंधू भगिनी आणि मित्रांनो, चंदूभाईंना मी काल सुद्धा संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, पण ते काल माझ्याशी जास्त वेळ बोलले नाही. पण मी आज सकाळी त्यांचा पिछा काही सोडला नाही, कारण की माननीय मुख्यमंत्री महोदय सुद्धा मी आता रस्त्यात येत असताना त्यांचे सुद्धा मला भाऊ दोन फोन आले, तू कुठे जातोय? म्हणलं मुक्ताईनगर. हा बरोबर, तिथेच जा. तर चंदूभैया हे निगेटिव्ह वागताय, तुम्ही निगेटिव्ह वागताय असं नाही आहे, पण शेवटी पक्षाने दिलेला आदेश हा तुम्हा आम्हा सगळ्यांना पाळायचा आहे, त्याच्यात बिलकुल गडबड होता कामा नये. मी सुद्धा एका सभेमध्ये बोललो की भाजप आपलं काम करेल किंवा नाही करेल मला माहित नाही, आपण अंधीमध्ये बीड खेळतोय, आखाजी चालू आहे, त्यामुळे आपण आपले ताकदवान आहोत, त्यामुळे आपल्याला आपण चुकलो असं दर्शवायचं नाही. आणि आता जनता हुशार आहे, जनतेला सगळं कळतंय, तुम्हाला झालेला त्रास, तुम्हाला झालेल्या काही गोष्टी हे काय मला माहित नाही किंवा तुम्हाला मी माहित नाही असं कधी होऊ शकत नाही. पण शेवटी आपलं कर्तव्य हेच असतं की पक्षाने आदेश दिल्यानंतर आपण काम करत असतो. तर माझी पदाधिकाऱ्यांना विनंती आहे की ठीक आहे, तुम्हाला जो राग आहे तो जिल्ह्यात सगळ्यांनाच आहे, मग त्याच्यामुळे आपण घरात बसणार का? तर बिलकुल नाही. तर आदरणीय ekanath shinde साहेब जे आपले मुख्यमंत्री आणि पक्षाचे मुख्य नेते आहेत, त्यांचा एक मध्यस्थी म्हणून नव्हे तर मी आपल्या कुटुंबातला एक माणूस म्हणून मी आपल्याकडे आलो आहे. त्यामुळे मागच्या काळामध्ये चंदूभैया तालुका प्रमुख होते, तेव्हापासून मी या तालुक्याशी जुळलेलो आहे. जरी येणे जाणं कमी असलं तरी त्या ज्या वेळेसही मला बोलवलं असेल, जरी आपण शक्तिवान नव्हतो तरी आपण आपली स्वतःची शक्ती तयार केली. त्याच्यामध्ये तुमच्या सगळ्यांचा सहभाग चंदूभैयांच्या पाठीशी उभा राहिल्यामुळे आज मुक्ताईनगर म्हणले तर सगळ्यांची नजर त्याच्यावर जाते. त्यामुळे भाऊ आता आदली भरली आहे, तुम्ही शिगडी लावून द्या आणि आपल्या उमेदवाराला निवडून देण्याकरता सगळ्या पदाधिकाऱ्यांना आपण उद्यापासून कामाला म्हणजे आजपासूनच कामाला लावावं असं एक आपला मित्र म्हणून, आपला भाऊ म्हणून, या पक्षाचा नेता म्हणून आणि मंत्री म्हणून मी आपल्याला या ठिकाणी विनंती करतो. ठीक आहे, कोण चुका केल्या कोण नाही केलं शेवटी परमेश्वर बघणारा आहे. आपण आपलं कर्तव्य केलं पाहिजे. आपल्याला खासदार कोण होतं याच्यापेक्षा देशाचं नेतृत्व कोणाच्या हातात द्यायचं आहे. ठीक आहे, समोरचं नेतृत्व आपण जर नजर टाकली तर अजून त्यांच्याकडे पंतप्रधानाचा उमेदवार कोण आहे हे आपल्याला माहित नाही. म्हणजे जर सरकार त्यांचं आलं तर मुंडकं काँग्रेसचं असेल, कंबर तृणमूल काँग्रेसचं असेल, हातपाय उद्धव साहेबांचे शरद पवारचे असतील, तर शरीर चालेल कसं? त्यापेक्षा एक विचाराचं सरकार जर आलं, जशी एक विचाराची नगरपालिका बोदवड ताब्यात आल्यामुळे तुम्ही काम करू शकताय. हीच जर दहा विचाराची आली असती तर तुम्ही काम नाही करू शकत. साधं जसं ग्रामपंचायत नगरपालिकेचं उदाहरण असतं तसं हे देशाचं आहे आणि देशाची प्रगती साधत असताना नेतृत्व देशाचं कोणाकडे द्यावं हे आपल्या खासदाराकडे न बघता आपलं मत कोणत्या नेतृत्वाकडे जात आहे हे बघणं अत्यावश्यक गरजेची बाब आहे. आणि मला तरी असं वाटतं की आपण, मी आपल्याला सांगावं असं नाही, म्हणजे सगळ्यात तिखट संघटना कुठे जिल्ह्यामध्ये असेल तर ती मुक्ताईनगरची आहे, हे मला सांगायला अभिमान वाटतो. कारण की मी किती वाजता फोन केला, दहा वाजता भाऊंचा फोन लागत होता पण बोलणं होत नव्हतं. साडेदहाला बरोबर आमचं बोलणं झालं. साडेदहा ते आता फक्त साडेबाराला मी आलो. दोन तासामध्ये मी सुद्धा ठरवलं असतं की जळगाव ग्रामीणचे लोक एवढे बोलवा, ग्रामीणचे लोक एवढे बोलवा, तर मलाही शक्य झालं नसतं. याचं मूळ कारण तुम्ही गरीब कार्यकर्त्यांशी जे ठेवलेला संपर्क, तुम्ही कार्यकर्त्यांशी विकासाच्या बाबतीत केलेला संवाद आणि सगळ्यांना विश्वासात घेऊन केलेला या तालुक्याचा विकास, याच्यामुळेच चंदूभाई आपली नाळ लोकांशी जोडलेली आहे. आणि सगळ्यात मोठा नेता श्रीमंत कुठला आहे तर त्याच्याकडे चांगले कार्यकर्ते आहेत. तुमच्याकडे पैसा कमी असेल पण लाख मोलाचे कार्यकर्ते तुमच्या बरोबर आहेत.
आणि तीच शक्ती घेऊन आपले महायुतीचे उमेदवार मा आदरणीय रक्षाताई खडसे यांच्या प्रचाराला आपण सगळ्यांनी हिरिरीने काम करावं. मला खात्री आहे की आपण ekanath shinde साहेबांचा आलेला निरोप आणि तो निरोप आपल्यापर्यंत पोहोचवलेला आहे. कृपया कोणीच गडबड करू नये, असं समजू नये की मला काहीच माहीत पडणार नाही. मेहरबानी करून कोणी गडबड करण्याची गरज नाही. आता जे झालं ते झालं, आपण आपल्या पद्धतीने काम करायचं आहे आणि आपल्या पद्धतीने काम करून हे दाखवून द्यायचं आहे की पेटीची शिगडी शिवसेनाच भरू शकते आणि ती भरण्याची संधी आपल्याला आहे. म्हणून आपण सगळ्या जणांनी उत्कृष्टपणाने उद्यापासून म्हणजे चार दिवस आपण चंदू भैया बोलले, भाऊ तुम रात भर में कलाकारी कर सकते हो, या चार दिन तर भरपूर झाले तुमच्याकरता. आता इथून या सगळ्या गोळ्या जर सुटल्या तर समोरचं सैन्य ठार करायला काहीच वेळ लागणार नाही, अशी पद्धतीचं सैन्य तुमच्याकडे आहे. त्यामुळे हे चार दिवस आपल्याकरता भरपूर महत्वाचे आहे. अक्षय तृतीया आहे, उद्या सण आहे, प्रत्येकाच्या घरी श्राद्ध असतो, ते सुद्धा आपल्याला करायचं आहे. पण ते करत असताना आपली जबाबदारी सुद्धा आपण प्रत्येकाने पाळायची आहे. चंदूभायांनी न रागवता मला इथे येऊ दिलं त्याबद्दल चंदूभायांचे मी खूप आभार मानतो. नाही तर माझ्यावर म्हणतो संताप देखील बेटा गुलाब तू आता काय, पण आज काय शांत होते मला काही कळलं नाही. मला म्हणले ठीक आहे या, तुम्हाला यायचं आहे तर, पण कशा करता येत आहे मला माहिती आहे म्हणे. म्हणलं ठीक आहे, तेवढं रागवले नाही त्या, पण ते रागवतात तेवढंच प्रेम माझ्यावरही करतात, याचा मला निश्चितपणाने अभिमान आहे. मी लहान भाऊ म्हणून मी त्यांच्यावर कायम प्रेम केलेलं आहे आणि पुढेही करत राहील. आपल्याला मी आपल्याला खूप विनंती करतो आणि आपल्याला आदेशही करतो की आपण आजपासून कामाला लागावं आणि आपल्या युतीच्या उमेदवाराला विजयी करावं, हीच आपल्याला या ठिकाणी आपल्याकडनं अपेक्षा व्यक्त करतो आणि माझे लांबलेले दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काय सांगाल भाऊ, आज अ, अचानक भेट दिली आहे, कार्यकर्त्यांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न केला आहे.
काल आदरणीय चंदूभायांशी मी या ठिकाणी संपर्क साधला, पण माझा काल पाहिजे त्या प्रमाणामध्ये संपर्क होऊ शकला नाही. पण आज सकाळी दहा साडेदहा वाजता आमचा संपर्क झाला आणि त्यांना मी या ठिकाणी विनंती केली की मी आपल्याकडे येतो आहे, कारण की शिंदे साहेबांचा मला निरोप होता की आपण जाऊन चंदूभायांना या ठिकाणी कामाकरता कार्यकर्त्यांना बाहेर काढण्याकरता त्यांना आपण विनंती करावी. त्या पद्धतीने मी या ठिकाणी आलो. तसं काही निगेटिव्ह वातावरण त्यांच्या मनामध्ये नव्हतं, पण तरीसुद्धा ज्या पद्धतीनं स्पीड व्हायला पाहिजे ते स्पीड वाढावं याच्याकरता आदरणीय शिंदे साहेबांनी मला या ठिकाणी पाठवलं. आणि आता मी कार्यकर्त्यांशी त्यांच्या म्हणण्याप्रमाणे दोन तासामध्ये त्यांनी इतक्या कार्यकर्त्यांना या ठिकाणी बोलून ठेवलं आणि त्यांच्याशी संपर्क साधला. आणि मला खात्री आहे की आजपासून सगळेजण या ठिकाणी आमच्या shivsena भाजप युतीच्या उमेदवाराचा प्रचार जोमाने करणार आहे आणि जे यश प्राप्त होणार आहे त्याच्यामध्ये सुद्धा चंदूभायाचा सिंहाचा वाटा असेल अशी मला खात्री आहे.
रावेर आणि जळगावची काय स्थिती राहणार भाऊ, काय विजयाचा विश्वास वाटतो?
हे बघा, आपण जर महाराष्ट्रामध्ये नजर टाकली तर टक्केवारी जर नजर टाकली तर टक्केवारीचं प्रमाण फार कमी असल्यामुळे रावेर आणि जळगाव लोकसभा मतदारसंघामध्ये आपल्या टक्केवारी वाढावी लागणार आहे. विजय हा आमचा निश्चित आहे, शंभर टक्के विजय निश्चित आहे. पण टक्केवारी पाहिला असता मार्जिन जो आहे, मार्जिन कमी जास्त होऊ शकतो असं चित्र आहे. त्यामुळे मला तरी असं वाटतं की कार्यकर्त्यांना आम्ही आवाहन करतोय की जास्तीत जास्त आपण मतदान काढायचा प्रयत्न करा. या ठिकाणी हवामानाचा खात्याचा अंदाज पाहिला तर ह्या चार पाच दिवस पुन्हा आणखी जास्त टेम्परेचर राहील असं चित्र आहे. त्यात अक्षय तृतीया आहे, तीन दिवस सुट्या आहे. या सगळ्या गोष्टींचा जर विचार केला तर मतदान जो पक्ष जास्तीत जास्त काढेल त्याचं मार्जिन हे जास्त राहणार आहे. आणि मला तरी खात्री आहे की आमचे दोघं सीट मागच्या काळात निवडून आले होते, या काळात निवडून येणार आहे.
अ, मुख अ, संजय राऊतांनी एक टीका केलेली आहे की मुख्यमंत्री येणाऱ्या काळामध्ये तुरुंगात जातील किंवा तडीपार होतील.
नाही, ते स्वतः तुरुंगात गेल्यामुळे त्यांचं म्हणणं बरोबर आहे, कारण की तुरुंगात गेलेल्या माणसाला दुसऱ्या गोष्टी सुचू शकत नाही.
भाऊ, आतापर्यंत उमेदवाराने आमदार साहेबांच्या घरी येऊन एक मतदार म्हणूनही साधी विनंती केलेली आहे, याबद्दल काय म्हणाल?
नाही, मी आता येतानाही त्यांच्याशी संपर्क साधला. ते आज मला वाटतं आज जामनेरमध्ये आहे आणि उद्या ते चंदूभाईंच्या घरी येणार आहे असं ते मला स्वतःच बोललेले आहेत. आणि मला वाटतं की ते उद्या या ठिकाणी भैयांची भेट घेणार आहेत.